आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा जुन्या पेन्शन योजनेच्या एका महत्त्वाच्या बातमीच्या संदर्भातला आहे. महाराष्ट्रातील अग्रगण्य असणाऱ्या दैनिक लोकमत या वृत्तपत्रामध्ये ही एक आनंदाची बातमी आलेली आहे. दैनिक लोकमतच्या सौजन्याने जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भात ही महत्त्वाची बातमी आता आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. या बातमीचं शीर्षक आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने, सुमारे साडेआठ लाख कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ. लोकमत न्यूज नेटवर्कची ही बातमी मुंबईवरून आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना एक मार्च दोन हजार चोवीस पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू होईल असा निर्वाळा राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांनी सोमवारी दिला. याचा फायदा सुमारे साडेआठ लाख सरकारी कर्मचाऱ्यांना होणार असल्याची माहिती राज्य सरकारी कर्मचारी संघटनेकडून देण्यात आली. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या प्रतिनिधींची राज्याचे माननीय मुख्य सचिव नितीन करीर यांच्या दालनात बैठक झाली. यावेळी झालेल्या चर्चेनंतर त्यांनी सुधारित पेन्शन योजनेचा प्रभाव एक मार्च दोन हजार चोवीस पासून लागू होईल, त्याचे शासकीय आदेश जारी होतील असे आश्वासन मुख्य सचिवांनी दिलेले आहे. या संदर्भात फायदा कोणाला होणार ते आता आपण जाणून घेऊया. दोन हजार पाच नंतर शासकीय सेवेत रुजू झालेल्या सुमारे साडेआठ लाख कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा फायदा होईल अशी माहिती राज्य कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे सरचिटणीस विश्वास काटकर सर यांनी दिली. पावसाळी अधिवेशनात अधिसूचना अशा प्रकारचं प्रश्नार्थक चिन्हही या ठिकाणी दिसत आहे. राज्यातील सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या सुधारित पेन्शनच्या संदर्भात लवकरच अधिसूचना जाहीर होण्याचे चिन्ह आहेत. येत्या पावसाळी अधिवेशनात हा प्रश्न मार्गी लागण्याचे चिन्ह आहे. याशिवाय अन्य महत्त्वाचे बिंदूही आपण या ठिकाणी जाणून घेऊया. बैठकीतील इतर निर्णय असे: केंद्राप्रमाणे चार टक्के महागाई भत्ता त्वरित मंजूर करण्यात येईल. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबतचा प्रस्ताव मंत्री पातळीवर सादर करण्यात आला आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबत संबंधित विभागाकडून प्रस्ताव आल्यास योग्य विचार होईल. वाहन चालकांची रिक्त पदे भरण्याबाबत सद्यस्थितीचा अभ्यास करून निर्णय घेण्यात येईल. शासकीय कर्मचाऱ्यांना वाढीव बाल संगोपन रजा देण्याबाबत अभ्यास करून निर्णय घेतला जाईल. कंत्राटी व योजना कामगारांना संबंधित विभागाच्या मागणीनुसार त्यांची सेवा नियमित करण्याचे धोरण राबवले जात आहे. अशी अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे जी आज आपण दैनिक लोकमतच्या सौजन्याने या ठिकाणी जाणून घेतलेली आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू व्हावी अशी अपेक्षा आपण या निमित्तानं करूया. या संदर्भात आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी पुनश्च नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. आपल्या सर्वांचेच धन्यवाद.